राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांची प्रतिक्रिया मी काही वेळापूर्वी जाणून घेतली, पाहूया ते काय म्हणाले.
ज्यांना संधी मिळणार नाही त्यांना माहित आहे की आम्हाला पुढे संधी या पक्षामध्ये म्हणजे जबाबदारी लोकांना मिळणार आहे, त्यासाठी यांची मनस्थिती बदललेली ना. सूर्यकांताताई हे पहिल्यांदा पराभूत झाल्यानंतर दुसऱ्यांदा तिकीट दिले, खासदार झाले, केंद्रीय मंत्री झाले, पुन्हा तिकीट दिल्यानंतर मंत्री असताना पराभूत झाले. आता त्यांची इच्छा होती ते लोकसभेला तिकीट दिली पाहिजे, पण त्यांची निवडून येण्याची परिस्थिती नसताना तिकीट नाकारण्यात आलं. मग त्यांना विधान परिषद कुठेतरी घ्यावा अशी इच्छा होती, ते पण नाकारण्यात आलं. मग आता त्यांना वाटते कुठेतरी मला संधी मिळू शकते, तर त्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पाचपुते साहेबांचा लोकसभेचे तिकीट त्यांच्या मुलाला दिलं पाहिजे, त्यांच्या कारखान्यांना बँकेचे कर्ज दिले पाहिजे, हे सगळे अपेक्षा असताना पार्टी विरोधी भूमिका त्यांची होती. त्यांना पक्षाने जाब विचारल्यानंतर त्यांना कुठेतरी वेगळी भूमिका घेण्यासाठी ते मनस्थिती झाले आणि त्यांनी निर्णय घेतला. ते नेते गेले तर कार्यकर्ते किंवा संघटन संपत नाही आणि नवीन पिढी आता जोमाने कामाला लागते.
आणि यानंतर दुपारच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा एबीपी माझा.